नमस्कार. आत्तापर्यंत आपण किती काही प्रकारचे पोहे खाल्ले, पण आत्ता आपण बनवणार आहे कडक कुरकुरीत पोहे चवदार. चला आपण त्याचं साहित्य बघू. तेल घेतलेले, जिरे मोहरी घेतलेली, हळद घेतलेली, मिरची मीठ घेतलेले, कोथिंबीर घेतलेली आणि थोडी साखर घेतलेली, हे पोहे घेतलेले. आता आपण किती काही पोहे केलेले खाल्ले, आपण किती प्रकारचे खाल्ले, पण आता चटकदार कुरकुरीत पोहे बन बनवणारे आपण आणि ते खाऊन बघा. आता आपण पहिलं तेल टाकून घेऊया.
Hey there.
आता आपण तेल तापलेले, आता याच्यात मोहरी
Subscribe to my And also press this bell icon.
जिरे टाकून थोडे थोडे ते गरम झाले. आता याच्यात थोडी हळद टाकते मी. हळद टाकली, थोडी मिरची टाकते आणि पोहे टाकते. आता हलवते हे कुरकुरीत पोहे. कडक कुरकुरीत पोहे. आता थोडं थोडं मीठ टाकते. आता याच्यात मीठ टाकून हलवून घेते. पूर्ण हे कडक होऊस तर हलवून घ्यायचं. कडक करायचे याला, कडक चविष्ट पोहे. बिन शेंगदाणे परतून घेतलेले येतं आणि त्यातमध्ये टाकते. कडक झालेले येतं हे पोहे. आता कोथिंबीर टाकते. टाकू. आता ही कोथिंबीर त्यातमध्ये टाकते. झाले हे कडक पोहे तयार. पोहे कडक झाले येतो, एकदम कडक परतलेले येतो हे.
हे कुरकुरीत बनवलेले पोहे हे मी खाऊन पाहिले, अगदी कुरकुरीत लागतात. तुम्ही हे हे असे तुम्ही बनवा आणि खाऊन पाहा आणि ही रेसिपी खाल्ल्यानंतर आम्हाला कळवा. असेच वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी हे तुम्ही आम्हाला चॅनलला लाईक लाईक करा आणि आम्हाला कळवा हे कसे झाले ते.